जय शिवराय मित्रांनो, पावसाची जी काही जोर आहे येत्या 48 तासामध्ये तो कमी देखील होणार आहे, पहिल्यासारखा तो नॉर्मल देखील होणार आहे, ज्यामध्ये काही महत्त्वाची कामं असतील ती आपल्याला करण्यासाठी संधी देखील मिळणार आहे. पण तत्पूर्वी एक विनंती अशी असेल की राज्यातला जो काही पाऊस आहे तो फक्त काही काळासाठी कमी होतोय, काही तासासाठी कमी होतोय. त्यामुळे आपण जर नदीकाठी किंवा इतर कुठल्याही जागेवरती असाल तिथे आपल्याला सोयाबीनची गंजी किंवा अशा कुठल्याही कामं तिथे करता येणार नाही. आताची परिस्थिती अशी आहे की सोयाबीनचे खळेदळे करण्यासाठी ट्रॅक्टर्स जात नाही अनेक जणांच्या शेतामध्ये, तर अशा भागामध्ये काय नियोजन करता येईल या संदर्भातही बोलूयात. आणि पावसाची जी काही चांगली उघाड आहे तर ती परिस्थिती कशी असणार आहे याबाबतीत देखील बोलूयात. मित्रांनो, आजची तारीख तुम्हाला माहिती आहे की आज जे काही 22 तारखेचा अलर्ट दिला त्या पद्धतीनं पाऊस मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी खानदेशाकडे तिची वाटचाल चालू झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या जे काही सर्व जिल्ह्यामध्ये तो कसा पडणार आहे याबाबतीत आपण अगोदर बोललेलो आहे 22 सप्टेंबरच्या पावसाबद्दल. आणि अनेक ठिकाणी ढगफुटी असेल, काही ठिकाणी पाण्याचे प्रमाण देखील वाढलेलं आहे. जे काही भाग पावसापासून वंचित होते त्यांना देखील घेण्याची सुरुवात झालेली आहे. आणि जो काही नंदुरबारकर आहेत यांचाही पाण्याचा जो काही प्रश्न आहे राहिलेला थोडाफार त्या कोपऱ्यामध्ये गुजरातच्या, तर हा देखील भाग तो लवकरच कव्हरअप होणार आहे. महाराष्ट्राचा एकही भाग पाण्यावाचून वंचित राहणार नाही. पण एकीकडे जर आपण परिस्थिती पाहिली तर ती पावसाची चिंता नाही, आता शेतकऱ्यांची चिंता वाटायला लागली. पीक तर आता हातातून अशी आलेला घास निघून चाललेला आहे. पण आता एक थोडीशी संधी आहे, स्पष्ट आपण त्या उघाडी संदर्भात बोलूयात. ती संधी कशी असणार आहे, त्याबद्दल काय कशा प्रकारे ती उघाड राहू शकते. मित्रांनो, 23 तारखेला आपण पहिले 23 तारीख निवडूयात. 23 तारखेलाही पाऊस आहे, पण आता थोडा 23 तारखेचा जो काही जोर असेल तो आता नॉर्मल व्हायला सुरुवात होईल आणि त्याची जी काही मजल आहे ती आहेच. नाशिकच्या दिंडोरी, त्र्यंबकेश्वर परिसरात त्याचा मजल आहे. नंतर बीड, जालन्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर उद्या त्याचा प्रभाव आहे 23 तारखेला सुद्धा. तुळजापूर किंवा बीडमध्ये काही ठिकाणी ठिकठिकाणी हा पाऊस असेल. मराठवाड्यामध्ये उद्याच्या पावसाची मजल आहेच. धुळे आणि अकोला या भागातली परिस्थिती थोडी नॉर्मल होते 23 तारखेपासून, ती नॉर्मलच असेल. पण उद्याच्या दिवस तरी थोडंसं अलर्टमध्येच राहा, कारण की धोका हा 60% आता उदाहरणार्थ आपण 90% धरला मराठवाड्यासाठी, विदर्भासाठी आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशच्या काही भागांसाठी, तो उद्या डायरेक्टली 60% येतोय आणि तो अलर्ट डायरेक्टली 24 तारखेला बंद पडतोय. म्हणजे ढगफुटी होणं, मुसळधार पडणं, विजांचा कडकडाट होणं, ह्या गोष्टी 24 तारखेला 24 सप्टेंबरला बिलकुल नॉर्मल होतात. जसा पाऊस आपल्याला जूनमध्ये पडायचा किंवा जुलैमध्ये पडायचा अशा प्रकारे बारीक सारीक पडला तर पडला अशी परिस्थिती आहे. बरं ठीक आहे, 24 तारखेचा पाऊस कुठे पडेल हे देखील आपण पूर्वकल्पना देऊयात. पडला तर थोडाफार कमी अधिक प्रमाणात वैजापूरमध्ये आहे, थोडा अधिक प्रमाणात इगतपुरीमध्ये आहे, त्यानंतर अहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा पाऊस होईल. ही उघाड जी आहे ही उघाड 100% क्लिअर नाही आहे, ही 80% उघाड आहे, ज्यामध्ये 20% भाग घेतला जाऊ शकतो, एवढ्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. ही 24 आणि 25 तारखेबद्दल ह्या स्पष्टपणे बोलतोय. 24 तारीख आपण पूर्ण बघूयात कशी आहे. यामध्ये चंद्रपूरला 100% क्लिअर नाही आहे किंवा 80%ही क्लिअर नाही, इथे झालं तर 20-25%च क्लिअर राहील, इथेही चांगली उघाड नाही आहे. त्यानंतर वर्ध्यामध्ये म्हणाव्याशी उघाड दिसत नाही, पण तरी तिथे कामे करता येईल. चंद्रपूरला संध्याकाळच्या वेळेला 24 तारखेला अलर्ट आहे. मात्र नांदेडच्याही जे काही भाग आहे पूर्वेकडचे किंवा नांदेडचा आपण ग्राह्य धरूया, यवतमाळ ग्राह्य धरूया, अशा भागांमध्ये थोडी किचकट कंडिशन आहे. अन्यथा मराठवाडाचा नांदेड वगळता भाग सोडून पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि विदर्भ, हे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा जर सोडला तर 24 तारखेला बऱ्यापैकी संधी मिळते काम करण्यासाठी. पण ह्या संधी मोजक्या काळासाठी आहे, एक दिवस जरी मिळाली आपल्याला. परत 25 सप्टेंबरबद्दलही बोलूयात. 25 सप्टेंबरला पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा उघाड मिळते, ज्यामध्ये खानदेश संपूर्ण आहे. पश्चिम महाराष्ट्र म्हणजे अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, नाशिक जिल्हा या भागामध्ये संधी बरी आहे. मध्यरात्री ह्या 25 तारखेला पाऊस येण्याचं प्रमाण मात्र मराठवाड्यातल्या मोजक्या भागामध्ये आहे, नांदेडच्या भागामध्ये आहे, चंद्रपूरला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असणार आहे मध्यरात्रीपर्यंत. 25 सप्टेंबरची गोष्ट सांगतोय. वर्ध्यामध्ये आहे, नागपूरमध्ये आहे, हिंगणघाटमध्ये आहे, परभणीमध्येही काही ठिकाणी पडेल आणि थोडंफार जालन्यात हलक्या ठिकाणी पडेल. म्हणजे फक्त ही अशा प्रकारे संधी आहे, ज्या संधीचं तुम्हाला काय करता येईल ते करून घ्या. इथे तुम्हाला गंज पण जास्त वेळ ठेवता येणार नाहीये, म्हणजे संध्याकाळच्या धुळीमुळे, पावसाच्या बुरबुरीमुळे ते ओले होऊ शकतात किंवा तुम्हाला त्याची गंजी लावते अशा काही गोष्टी आहेत. किंवा काही जणांच्या शेत असं आहे की त्यांना तिथे खळं पण करतात रेग्युलरली, उडीद असेल वगैरे पिकांसाठी हा सल्ला बरा राहील. मग यानंतर 26-27 नंतर काय होऊ शकतं याबद्दलही स्पष्ट बोललं पाहिजे. 26 तारखेला पुन्हा पुणे जिल्ह्यामध्ये सुरुवात करेल, अहिल्यानगरमध्ये सुरुवात करेल, धाराशिवमध्ये सुरुवात करेल, सोलापूरमध्ये सुरुवात करेल, परभणी, लातूर जिल्हा सुद्धा 26 तारखेला दुपारनंतर आहे. 26 तारीख अकोला, अमरावती काही प्रमाणात, पण नागपूर, चंद्रपूर, हिंगणघाट, गोंदिया परिसराच्या अनेक भागांमध्ये नांदेडसह परत पावसाचा जोर वाढतोय. पण 26 तारीख पश्चिम महाराष्ट्रामधल्या नाशिककरांना, धुळेकरांना, जळगावकरांना, त्याचबरोबर नंदुरबारकरांना, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोडणारा आपला छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, अहिल्यानगर, फारशी धक्कादायक किंवा मोठी ढगफुटी सदृश पावसाची तारीख नाहीये 26 तारीख. 24 आणि 25 तारखेला जी काही संधी मिळते ज्या जिल्ह्यांबद्दल बोललोय त्या जिल्ह्यानंतर ही संधी संपणार आहे 26 पासून मराठवाड्याकरांची आणि विदर्भकरांची. व्याप्तीचा विषय 26 तारखेला कमी आहे, पूर्व विदर्भात जास्त आहे. आता ॲक्च्युअल ज्या 27 तारखेवरती फोकस करतोय आणि ज्या 28 तारखेवरती फोकस करतोय ती तारीख पहिले लक्षात घ्या कशी आहे. 27 तारीख अहिल्यानगरच्या अनेक भागांमध्ये धुवाधार पद्धतीचा पाऊस क्रिएट करू शकते. त्यामध्ये नाशिकचाही समावेश आहे, सोलापूरचा समावेश आहे, मराठवाडा तर समावेश आहेच आहे, पण अकोला, अमरावती बरोबरच नंदुरबारला रेड अलर्ट, येलो अलर्ट, जळगावकरांना रेड अलर्ट, येलो अलर्ट. व्याप्तीचा विषय आताच्या पावसापेक्षा जास्त आहे. मी तुम्हाला पुढेचा हा पाऊस किती दिवसपर्यंत आहे याबद्दलही बोलणार आहे. मला प्रत्येक मुद्दे व्यवस्थित सोडू द्या. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याला सुद्धा रेड अलर्ट 27 तारखेच्या मध्यरात्री किंवा पहाटच्या वेळी 10 घंट्याचा मागे पडू शकतो, कारण की 5-6 दिवसानंतर तो अंदाज आहे. वाऱ्याला यायला वेळ लागला तर ढगांना यायला वेळ लागेल आणि ढगांना यायला वेळ लागला तर पाऊस पडायला वेळ लागेल. अशी परिस्थिती 27 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये आहे. तर नंदुरबारकरांचा पाणी प्रश्न मिटवणारी तारीख फक्त एकच असेल, ती म्हणजे 27 आणि 28 ही सप्टेंबर महिन्यातली ह्या शेवटच्या 2 तारखा इथे असणार आहे. या काळामध्ये सरळ सरळ खानदेशकरांना, विदर्भकरांना हे सायक्लॉनिक सिस्टम चक्रवादळ टार्गेटवरती ठेवते. त्यामध्ये बुलढाणापासून तर वरच्या खानदेशच्या सर्व तालुक्यांना त्याचा अलर्ट असणार आहे. 27 तारीख समजली असेल तर अजूनही समजून सांगतो. नागपूर म्हणजे विदर्भ खानदेश हा संपूर्ण आहे आणि याच्यामध्ये दक्षिण महाराष्ट्र थोडा कमकुवत पद्धतीनं मॉडेलनुसार 27 तारखेला दाखवतोय. 28 तारीख, आता 27 तारीख नाशिककरांच्याही अनेक भागांमध्ये आहे, पण 28 तारखेचा ज्या शेतकऱ्यांचा आपण कांदा रोपाचं थांबवलंय टाकण्याचं, या 28 तारखेमुळे थांबवलंय. या दिवशी इगतपुरी, मुंबई, कोकण किनारपट्टीचे हाल एवढ्या पद्धतीनं होऊ शकतात, एवढे सायक्लोनिक सिस्टमचा प्रभाव आहे आणि थोडा जरी क्रॉस झाला तर सोलापूरला देखील हा धुमाकूळ घालू शकतो अशा प्रकारचा आहे. पण सोलापूरच्या बाबतीत सध्या तरी मॉडेलनुसार कुठलाही अलर्ट नाही, त्यामुळे आपण इथे थोडंसं त्यांना निश्चिंत राहायला सांगतोय. पुन्हा हे होत नाही 27-28 नंतर की 29 तारखेला थोडीशी उघाड मिळते, ज्या उघाडीचं सोनं आपण मराठवाडा, विदर्भ, नांदेडकर, चंद्रपूरकर, गोंदियाकर, नागपूरकर, अकोला, अमरावतीकर, छत्रपती संभाजीनगरकर देखील या 29 तारखेला देखील संधी करू शकतो. अशा प्रकारच्या ह्या 29 तारखेपर्यंतचा आढावा होता. आता एक रेग्युलर सांगतोय, परतीचा मान्सून जाणार आहे 10 ऑक्टोबरच्या हिशोबामध्ये आणि सध्याचा पाऊस जो आहे आता 2-2 दिवसाचे गॅप घेणार आहे. त्यामुळे आपल्याला 2 दिवसाआड 4 दिवसाआडाला जरी आला तर तेवढी संधी कामाची मिळते. थोडंफार का होईना पीक आपण घरामध्ये आणू शकतो. फक्त एवढंच होणार आहे आता उद्यापासून, ठीक आहे. म्हणजे आता जी काय लागोपाठ लागोपाठ चालू आहे 13 सप्टेंबरपासून, त्यामध्ये मध्यंतरी काही जिल्ह्यांना थोडी संधी मिळाली होती, पण आता इथून पुढे काय होणार आहे, 2 दिवस अलर्ट, 1 दिवस अलर्ट, 2-3 दिवस संधी, अशातला प्रकार घडणार आहे. त्यासाठी आपण या फेसबुकवरती तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींची माहिती देत असतो, देत राहणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. तर आता आजच्या संध्याकाळचा अलर्ट कसा आहे हे देखील पाहून घेऊयात. मित्रांनो, मराठवाडा बऱ्यापैकी परेशान करून तो पाऊस आता चाललेला आहे पश्चिम महाराष्ट्राकडे. रात्री बेरात्री किती नाही म्हणलं तरी नंदुरबारकरांना आजही काही कान्याकोपऱ्यांना अलर्ट्स आहेत. सतर्क येत नाही म्हणून निश्चिंत राहू नका. ज्यांना येत नव्हता, ज्यांना थेंब पडत नव्हतं, त्यांचे बरेचसे त्या पावसाने हाल केले. अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. गंगापूर, पैठण, अंबड तालुका, शहागड पट्टे, गेवराई पट्टासह अहिल्यानगरच्या सर्व तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अलर्टचं प्रमाण रात्री मध्यरात्री वाढणार आहे. त्यामध्ये बरेचसे श्रीगोंदाकर, सारगाव कासारकर, त्यानंतर नाशिकचे तिन्ही तालुके जे दक्षिणेला आणि पूर्वेकडे मोडतात ते सुद्धा, नंतर येवला, देवळा, निफाड हे मालेगाव परिसर मोगाशी घेतला काही ठिकाणी अजूनही तो रात्रीपर्यंत घेणार आहे. 11-12 वाजेपर्यंत अनेक ठिकाणी त्याची मजल जाणार आहे. टायमिंग याच्यामध्ये मायने राहत नाहीये, कारण की जिथे उष्णता तिथे ताबडतोब याची एंट्री होतेच, अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या हवामानाची यंदा झालेली आहे. आणि एक प्रश्न तुमच्या मनात सातत्याने सतत होतो, यंदा एवढा पाऊस का झालाय, त्याबद्दलही आपण स्पष्ट बोलूयात. यवतमाळ, वर्धा काही ठिकाणी आजही रात्री आहे, परत दुपार जर झाला असता तरी बी. नांदेडकरांना पुन्हा मध्यरात्री धाक आहे, सतर्क राहा. त्यानंतर हिंगोली, वाशिम, बुलढाणा जिल्हा परत रेड अलर्टचे प्रमाण सकाळपर्यंत राहू शकतात. त्यामध्ये चिखली विचारू नका, मेहकर विचारू नका, देऊळगाव राजा विचारू नका, अलर्ट्स आहेत, त्या अलर्टचं पालन करा. त्यानंतर अमरावती जिल्हा भलेही आता थोडी उघडीप दिली आहे, पण संध्याकाळी सांगता येत नाही, कानेकोपरे तुमचे दक्षिणेकडील वगैरे तो घेण्याच्या मार्गावरती आहे. सर्वदूरची व्याप्ती मात्र तुम्हाला फारशी दिसत नाहीये. आणि पुण्याकडे जो काही पाऊस आता जाणार आहे थोड्याच वेळामध्ये, काही तासामध्ये, त्याची मजल मोरीच मोठी दिसते. मित्रांनो, लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. काही मुद्द्याचे प्रश्न देखील तुमचे ह्या व्हिडिओमध्ये सोडलेले आहेत. जे कोणी उशिरा आला असताल हा लाईव्ह परत रिपीटमध्ये पहा. हो, धुळ्याला पण आहे नाईटमध्ये. चला आता काही प्रश्न असतील विचारा. मी उघाडी संदर्भात पुढचा पावसाचे गॅप्स किती आहेत, पुढच्या वातावरणाचे सायक्लॉन सिस्टमचे काय तोटे आहेत, कुठे काय परिस्थिती आहे हे देखील बाबतीत सांगणार आहे. नागेश काळे सर, पाऊस हा 10 ऑक्टोबर पर्यंत तरी कायमस्वरूपी जात नाहीये, मात्र तुम्हाला संध्या मिळणार आहे 2-2 दिवसाच्या, 3-3 दिवसाचा. त्याबद्दल मी स्पष्ट बोललोय. एक 24-25ला संध्या आहे महाराष्ट्रामध्ये, एक परत 29 तारखेला संधी मिळते, परत तो पाऊस 1-2 ऑक्टोबरला वाढतो आहे, त्यानंतर परत तो कमी होत आहे. दसऱ्यापासून बरेचसे गॅप देखील मिळणार आहे, त्याबद्दलही स्पष्ट बोललोय, अजूनही बोलणार आहे नक्कीच. उघाड आहे बऱ्यापैकी आहे, पण काही गावांना आहे. सकाळी बऱ्याच ठिकाणी चिखलीमध्ये झालाय आणि अशा गावानुसार उघाडी असतात असं नाही, पण गावाचं नाव मॉडेलवरती येत नाही आणि आपला सगळं सायन्सला धरून चाललेलं आहे. ठीक आहे. पुणे हवेली कधी आहे पाऊस? मी तर तुम्हाला 28चा आणि 27चा पाऊस भरपूर आहे, पण त्या अगोदर या परिस्थितीमध्ये सुद्धा तुमचा भाग दमदार पावसाच्या रडारवरती आजही संध्याकाळी आहे. राजू कोले सर तुमच्याकडे देखील आहे. धाकधूक आता धरावीच लागणार आहे. स्वतः माझं सुद्धा शेत चिबडून गेलंय, पिकं पण नासाडी झाली, त्याला इलाज नाहीये. ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागतो आणि ही माहिती देखील 1.5 महिन्या अगोदर तुम्हाला सांगितली होती. एक 6 ऑगस्टला पण एक व्हिडिओ दिला होता की ज्या शेतकऱ्यांना JCB सध्या नेता येते त्यांनी नेऊन पाण्याचं नियोजन करा, पुढचा काळ खूप कठीण आहे, ओला दुष्काळ महाराष्ट्रात पडणार आहे. हेच वाक्य, हेच व्हिडिओ आहे. फक्त मला इतरांसारखं सांगा वाटत नाही की मी मागे काय म्हणलो होतो ते तुम्हाला माहिती आहे. माझे जेवढे काही फॉलोअर्स आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे. जे काही यंदा रिपोर्ट दिलेत यंदा पूर्ण ताकदीने तुमच्यासाठी मी महाराष्ट्रामध्ये अभ्यास करून ह्या गोष्टी सगळ्या सांगतो आहे आणि विनंती करतोय तुम्हाला पुढच्या देखील संध्याचं सोनं करायची काय चिंता करू नका. त्यामध्ये देखील सोयाबीन आपल्या घरात येऊ शकते. अशा 2-2 3-3 दिवसाच्या संध्या आहेत. पहिली संधी 24 सप्टेंबरला आणि 25 सप्टेंबरला मिळते. त्यामध्ये कुठला भागाला अलर्ट आहे ते देखील सांगितलेले आहे. त्यानंतर 25ला पण मिळते, पण मध्यरात्री पूर्व विदर्भात आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. 27-28ला थोडा मोठा धोका आहे. त्यानंतर 29ला तो धोका वरती सरकल्यामुळे खालच्या भागांना पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याला संधी मिळते. अशा सगळ्या गोष्टी त्यामध्ये सांगितलेल्या व्हिडिओमध्ये. सतर्क राहा, अलर्ट आहे. आजची रात्र खूप परेशानीची आहे छत्रपती संभाजीनगरकरांना, गंगापूर वैजापूरकरांना, इकडे अहिल्यानगर बीड सुद्धा भाग सांगितलाय. जय शिवराय, धन्यवाद.